हर हर महादेव. मित्रांनो, चार धाम खरं तर वेगळे आहेत, पण हिमालयातील किंवा देवभूमी उत्तराखंडमधील चार धाम. पहिला धाम आहे यमुनोत्री, दुसरा गंगोत्री, तिसरं केदारनाथ आणि चौथं बद्रीनाथ. खरं ते हिंदू धर्मामध्ये चार द्वारका, बद्रीनाथ, त्यानंतर जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम हे चार धाम असले तरी उत्तराखंडमधले चार धाम मगाशी झाले. ह्यातला पहिला धाम आज आपण बघणार आहोत. पहिला धाम म्हणजे यमुनोत्री. माझ्या पाठीमागं बघत असाल तुम्ही, यमुनोत्री म्हणजेच यमुना नदीचं उगमस्थान. आपण बघूया, तुम्हाला दाखवतो. इथं पार्किंग आहे. पार्किंगपासून साधारणपणे पाच किलोमीटर आपल्याला ट्रेकिंग करत जायला लागतं. आता प्रत्येकाची वेळ वेगळी आहे, चालण्याची स्पीड वेगळी आहे. बघूया आपण किती वेळामध्ये पोहोचतो ते सांगेन तुम्हाला. आणि आपण कुठून कुठून किती अंतर आहे, यमुनोत्री धाम किती अंतर आहे हे पण तुम्हाला दाखवेन. चला तर आपण पार्किंग आणि प्रत्यक्ष पाच किलोमीटरहून यमुनोत्री धाम कसं दिसतं ते बघूया. तर बघा, आपल्याला पेड पार्किंग आहे. पेड पार्किंगमध्ये आपल्याला इथं गाड्या लावायला लागतात आणि इथूनच आपल्याला चालत यमुनोत्रीला जावं लागतं. हे बघा, इथं समोर दिसत असेल, झूम करून दाखवतो. इथं आहे आपलं यमुनोत्री धाम. आपल्याला पाच किलोमीटर इथून चालत जायचं आहे. आपण आठ एकवीसला ट्रेकिंग सुरुवात केली. बघूया किती वेळ लागतोय. यमुना मैया आपल्याला किती वेळा दर्शन देते आणि परत सुखरूप वाहन सोडते. वा, आपला तो नजारा. इथं आपण बघू शकतो पुढं यमुना नदी पवित्र खूप मोठी होते, पण ही बालरूपामधली यमुना इथं आपल्याला बघायला मिळेल. अतिशय छोटा प्रवाह आहे, पण वेगात वाहणारी बालरूपातील नर्मदा मैया. या बाजूला तिचं उगमस्थान आहे. आपण हळूहळू उगमाकडे जाऊ आणि तिचं दर्शन घेऊ, ज्याला आपण यमुनोत्री म्हणतो. आपण बघत असाल इथून गंगोत्री दोनशे एकतीस आणि यमुनोत्री यमुना नदीचं उगमस्थान आहे चार किलोमीटर. साधारणपणे दोन्हीच्या म्हणजे गंगामय्या आणि यमुना मैयाच्या उगमस्थानामध्ये दोनशे पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे. साडेतीन हजार रुपये घोडे की सवारी.
तारीख से हुआ सर.
एक डोली का आप कितना लेते हो?
एक डोली का सर छः हजार.
छः हजार.
डाउन.
हाँ, और एक ही आदमी एक ही आदमी को लेकर जाता है?
एक ही आदमी को लेके जाते.
तकलीफ नहीं होती?
अब होते क्या सर.
पेट के लिए करना पड़ता है.
हाँ जी, हाँ जी.
ठीक है, सीजन आपको सीजन अच्छा रहे. यमुनोत्री मैया की जय.
जय.
महाराष्ट्रातली मंडळी दिसतात. माऊली, कुठून आला? कुठून आला?
आम्ही पुण्यावरून आलोय.
पुण्याहून आलो.
आळंदीवरनं.
आळंदीवरून.
हो.
माऊलीच्या दरबारातून.
ज्ञानोबराच्या भूमीतून आलोय.
कसं वाटतंय?
खूप छान.
खूप छान.
खूप आनंद.
वा वा.
जो ज्ञानोबराच्या कुशीत आनंद मिळतो, तोच आनंद इथेही मिळाला.
जय हरी.
म्हणजे याचा अर्थ ज्ञानोबरापासून दूर गेलो नाही असं काहीतरी आहे मनामध्ये.
यमुना मैया की जय हो. यमुना मैया की. सुंदर आवाज, खळखळ वाहणारी निर्मळ यमुना मैया. शेवटचा टप्पा. समोर तुम्ही बघत असाल, यमुनोत्री मैयाचं मंदिर आहे आणि इथं हे यमुनोत्री मैयाचं उगमस्थान. अगदी काही मिनिटामध्ये आपण तिथं पोहोचतोय आणि यमुनोत्री मैया खाली वाहत येते. आणि फायनली आपण यमुना मैयाच्या आता दर्शनाला दर्शन झालेलं आहे. तर बघा, इथं अगदी बाल्यावस्थेतली यमुना नदी इथं दिसते आपल्याला, दिसेल. हीच ती यमुना नदी पुढे गेले तर बऱ्याच गावांना पवित्र करत करत कृष्णलीला ज्या घडल्या त्या सगळ्या यमुना नदीमध्ये घडल्या. आणि हेच ते यमुनोत्री ठिकाण जिथं आपण आहे, हे ते यमुनोत्रीचं मंदिर जिथं आपण दर्शनासाठी चालत येतो, हे ते यमुनोत्रीचं मंदिर.